आज एका नवीन आणि चांगल्या विषयावरती आज बोलू इच्छितो, बोलू वाटतंय. आज एक नवीन पण तितकाच चांगला आणि तितकाच गरजेचा असा विषयावरती एक थोडक्यात भूमिका मांडावीशी वाटते की मुलीचा बाप होणं, मुलीचा बाप होणं ही आयुष्यातला सगळ्यात मोठा सन्मान आहे. काय? मुलीचा बाप असणं ही आयुष्यातील सगळ्यात मोठा सन्मान आहे. मुलीचा बाप असणं ही जीवनातील सगळ्यात मोठी सार्थकता आहे, आयुष्याची सगळ्यात मोठी सार्थकता आहे. खरं तर मुलीचा बाप हा कधीच पोरका होऊ शकत नाही. काय? ज्यांना मुलगी आहे ना, तो मुलीचा बाप हा कधीच पोरका होऊ शकत नाही. ज्यांना मुलगी आहे अशा माणसाची आई गेल्यानंतर सुद्धा, आई वारल्यानंतर सुद्धा तो पोरका होत नाही, कारण मुलगी त्यांना आईच्या रूपानं प्रेम देऊ शकते. आई गेल्यानंतर माणूस, आई वडिलानंतर, आई बाप गेल्यानंतर खरं माणूस हा पोरका होतो. आई गेली, ज्यांना आई बाप नाही, ज्यांची आई गेल्यानंतर, ज्यांचा बाप गेल्यानंतर खरंच माणूस या जगामध्ये पोरका होतो. परंतु ज्यांना मुलगी आहे त्यांची आई वडील गेल्यानंतर तो बाप, मुलीचा बाप मात्र पोरका होत नाही. आई गेल्यानंतर सुद्धा तो मुलगी आपल्या बापाला आईची माया देते, आईचं प्रेम देते. आणि म्हणून मुलीचा बाप हा कधीच पोरका होऊ शकत नाही. त्याची आई वारल्यानंतर, आईचं क्षेत्र हरवल्यानंतर, आई वडिलांचं क्षेत्र हरवल्यानंतर सुद्धा मुलीचा बाप हा कधीच पोरका होऊ शकत नाही. कारण आपण म्हणतो की वंशाचा दिवा म्हणून मुलगा असावा, पण हा वंशाचा दिवा का दिवटा म्हातारपणामध्ये आई वडिलांना वृद्धाश्रमाचा रस्ता दाखवतो, वृद्धाश्रमामध्ये ठेवतो. म्हातारपणामध्ये हा वंशाचा दिवा असणारा दिवा कसला तो दिवटा म्हातारपणात आपल्या आई वडिलांना आडगळीसारखं वागवतो. त्यांना सन्मानानं वागवत नाही, त्याला आनंदानं वागवत नाही, त्याला माणुसकीच्या नात्यानं आपल्या आई वडिलांची सेवा करत नाही. तो आडगळीसारखं आडगळीत टाकतो. वृद्धाश्रमाची संख्या वाढली आज, वृद्धाश्रमाची संख्या वाढली त्या वंशाचा दिवा म्हणून या दिवट्यामुळे वाढली. आणि वंशाचा दिवा असं जे आपण म्हणून मुलगाच असावा आणि वंशाचा दिवा असावा, तो वंशाचा दिवा आपल्याला म्हातारपणात सांभाळील, माणुसकीच्या नात्यानं वागवील याची गॅरंटी नाही. पण मुलगी मात्र सासर आणि माहेरची ज्योत असते आणि सासर आणि माहेरचं जीवन तर समाजाचं जीवन हे प्रज्वलित आणि प्रकाशित करणारी ज्योत असते. ती ज्योतच आई वडिलांना आधार देऊ शकते, आईची माया देऊ शकते. सासरवाशीन असली सुद्धा, असला आणि मुलगी सुद्धा आपला बाप घरी आला तर त्याला भरभरून प्रेम देते, त्याला आधार देते, त्याला माणुसकीच्या नात्यानं वावरते. म्हणून मुलीचा बाप असणं ही सगळ्यात मोठी श्रीमंती आहे.
मुलीचा बाप असणं ही आयुष्याचा खरा सन्मान आणि सार्थकता आहे. मुलीच्या जन्माचं सहर्ष स्वागत करा. मुलगा आणि मुलगीमध्ये, मुलीमध्ये भेद करू नका बाबानो. आजकाल MPSCच्या 10वी 12वीचे रिझल्ट बघा, सगळ्यात जास्त मुलीच पुढं आहेत. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राला उद्धारी असं नाही, जिच्या हाती शिक्षणाची दोरी, कुटुंबाची दोरी, समाजाची दोरी, तीच राष्ट्राला उद्धारी. हा परिवर्तनाचा विचार स्वीकारूया. लष्करामध्ये सुद्धा आमच्या दोन महिला असणार, colonel Sofiya Qureshi, wing commander Vyomika Singh यांनी जो दहशतवादाच्या विरोधात लढताना जी बहादुरी दाखवली त्या मुलीने दाखवली. म्हणून मुलींना कमी समजू नका आणि म्हणूनच मुलीच्या जन्माचं सहर्ष स्वागत करा, कारण मुलीचा बाप हा कधीच पोरका असू शकत नाही.